तर मी व्हिडिओ कंटिन्यू करते कालचा व्हिडिओ. आता पाच वाजलेले आणि कसे आहात सर्वे, मजेत ना? तर घरातले कामं आवरून झाले माझेवाले. थोडेसे भांडे पडलेले होते, थोडासा मक्का सांडला गेला होता माझ्याकडनं आणि पूर्ण मुंग्या मुंग्या झालेल्या होत्या. जर थोडं जरी बोर्ड पडलं ना, आमच्या घरात इतक्या मुंग्या होता आणि प्रत्येकाच्या घरात मुंग्या होत आहे, जो तो सांगतो मला. तर ताई आमच्याकडे पण होता बुवा मुंग्या. तर मी सर्व आता झाडू पोचा वगैरे सर्व आवरून फ्रेश झाली. आता कपडे वगैरे थोडेसे कपडे राहिले होते माझेवाले मशीनमधून काढायचे आणि बाकीचे मी काढलेले होते सोफ्याचे कवर वगैरे, तर ते सुकले. कृष्णाला म्हटलं ते लावून दे, तोपर्यंत मी झाडू पोचा करतो. माझ्या दादाने ते सोफ्याचे कवर वगैरे मस्त लावून दिलेले. आणि आता म्हटलं चहा घेते आणि या तुम्ही पण चहा घ्यायला, कारण की इतकं डोकं दुखतंय माझं, खूप डोकं दुखतंय. मला हे ना असा वास वगैरे, तेलकट वास वगैरे अजिबात सहन होत नाही. आणि मी संध्याकाळची स्वयंपाकची पण तयारी करून ठेवलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच मंचुरियन करायचं आहे बुवा असं, तर मी मंचुरियनची पण पूर्ण अर्धी तयारी करून ठेवलेली आहे आणि याच्या पुढची तयारी मी करणारच आहे. आणि मंचुरियनची रेसिपी मी तुम्हाला टाकलेली आहे, त्याच्यामुळे आता काही दाखवणार नाही, कारण की ना खूप थकून गेलेली मी. आता निवांत बसणार सहा सात वाजेपर्यंत आणि मग मी पुढच्या तयारीला लागणार. या तुम्ही चहा घ्यायला. गॅस बंद झाला माझा तुमच्याशी बोलता बोलता. पाणी न्यारा आलेलं आहे. भाऊ मा बाहेर वरची टाकी भरली का बघ रे दादा. ए दादा, वरची टाकी भरली का बघून ये रे बेटा. खालची भरून गेली, बघून ये. आणि भरली असणार तर मोटर बंद करून दे. आणि थोडीफार माझा कृष्णा राहतो ना, खूप हेल्प करतो, खूप म्हणजे खूपच. गुडिया राहिली तरी पण आणि कृष्णा जरी राहिला ना, जे सांगितलं ते करता माझे दादा, पण तरी पण थोडंफार ओरडावं लागतंच. म्हणजे आरोळ्या मारू देत नाही बुवा कृष्णा. गुडिया तरी चिडचिड करायला लावते मला, पण कृष्णा. आणि माझी ना पातेली जळून गेलेली होती, तर ती आता एक एक थोडं थोडं गरम करतो ना आपण, तसं तसं निघते, निघतच नाही आहे ती व्यवस्थित चहाची पातेली. चहा सांडला गेला. या चहा घ्यायला, चहा जास्त झालाय. तर मी माझी तयारी करून घेतलेली आहे. थांबा एक मिनिट, साडी वगैरे घालून घेतली मी ही. आणि ही साडी ना थोडी फुगारा होते, त्याच्यामुळे मला व्यवस्थित घालता येत नाही. मी इथं सुद्धा पिन लावून घेतलेली आहे तिला. आणि हे बघा पीठ आपलं मंचुरियनचं आहे, तेल तपलेलं आहे म्हटलं.
आणि एक्स्ट्रा करून ठेवलेलं आहे मी, कारण की सकाळी मुलं खातीलच आणि अशा गोष्टी आहे ना एक्स्ट्रा करते मी. आणि इकडे मसाल्याचं सुद्धा करून ठेवलेलं आहे बघा, शिमला मिरची कट करून ठेवलेली आहे. इथं पण अद्रक लसूणची पेस्ट सर्व एकीकडे हे टाकणार आणि लगेच मी ग्रेव्ही करून घेणार आहे. आठ वाजून आठ वाजून गेलेले, आठ वाजले आता. आणि साहेबांचा पण यायचा टाइम झालेला आहे. पाऊस चालू आहे आमच्याकडे, फुल पाऊस चालू आहे आमच्याकडे आज. सकाळचा नव्हता पण आता मस्त पाऊस झाला. हे टाकून देते मी आणि मग फोडणीची तयारी करते. दादा तुझा आवर ना भो,
काय काय आवरू माझं काय आवरायचंय?
कपडे वगैरे चेंज करून घे, तोंडात पाय धु.
मम्मी,
हा बोल.
फोटो वगैरे काढायचे का?
आ
फोटो वगैरे काढायचे.
हो फोटो काढायचा बी कंटाळा येतो दादा तुला. मस्त फोटो वगैरे एक बी फोटो काढत नाही. कपडे वगैरे चेंज कर मस्त. पप्पा येत नाही तोपर्यंत, मग पप्पा आंघोळीला जातील, गिझर गिझर चालू करून देतो.
बस आहे ना? पॅन्ट शर्ट.
टी शर्ट ते बी राहू दिलं तरी चालेल, फक्त तोंड हात पाय धुऊ चांगले. यावेळेस ना मी कलर टाकलेला आहे, लाल कलर मंचुरियनमध्ये. तर मुलांना आज वाटायला पाहिजे म्हटलं तर हॉटेलसारखं बनवलंय बा मम्मीने. नेहमी हॉटेलसारखंच राहतं, फक्त कलर मी टाकत नाही सहजा करून आणि कलरचं देत नाही मी मुलांना. जेव्हा मी फ्लावर हे केली होती ना तेव्हाच अद्रक लसूणची पेस्ट वगैरे करून ठेवलेली. आले पप्पा आले उड्या, गाडीचा आवाज येतो ना. आणि मंचुरियन आहे ना यांना आहे ना एकदम क्रिस्पी आवडतात, ते पहिले आहे ना सॉस बरोबर खातील आणि मग थोडंसं ग्रेव्ही बनवणार. नमक वगैरे चेक करावं लागेल. आवाज बघा.
आणि ग्रेव्ही बनवायला आहे ना कधी पण पूर्ण भाज्या लाल होऊ द्यायच्या आणि अर्धवटच शिजू द्यायच्या. तर मी याच्यात टाकते आता शिमला मिरची आणि टमाटर. मंचुरियन करून झाले. बाकीचं पीठ मी ठेवून दिलं फ्रीजमध्ये. आवाज आवाज कुणाचा? मंचुरियनचा, मंचुरियनचा. नीट बस, पुढे सरक. हां, डोक्यावर हात ठेवतो. पुढे सरक ना बेटा. द्या भाऊला ओवाळते. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. डोक्यावर हात ठेव. चल बेटा, चकली खाऊ घाला. कुंकू थोडासा हे करून घेतो. दोघांची मस्ती. जर तुला बी खाऊ. इकडे तिकडे बघ ना. का बं फेकली? मी पूर्ण देत होती ना तुला.
नाही
जाऊ दे, पप्पांना देऊन दे.
आवाज कमी करा सोनू. तर मंचुरियनची ग्रेव्ही दाखवते मी तुम्हाला जवळून. हे बघा, आम्ही बसतो आता जेवायला. याच्यात टाक ना मग, लगेच देते कृष्णा मी जेवायला. लग कसं झालंय आता ग्रेव्ही याला लाव बरं, कशी आली तर. अ येडमाय येडमाय. आणि पटकनच बसतो आम्ही जेवायला. पूर्ण केक माझ्या याला लागला.
मायाला गाव पुसते.
मला एक पप्पी दे मग जा. आणि मुलांची खुशी तीच माझी खुशी आणि माझा आनंद. सकाळपासून थकते पण आता इतकं फ्रेश वाटतंय. साहेब बी आले आणि पोरांचा बर्थडे आणि पोरं खुश झाले मंचुरियन खाऊन, त्याच्यामुळे मी पण खुश. हे बघ, मन सोपतच तर खाऊ घालते मी पोरांना, असं नाही आहे थोडं बनवायचं खाऊ घालायचं मग ते मुलं हे करतात. त्याच्यामुळे मी आहे ना पोटभर खाऊ घाला मुलांना, तुम्ही पण. चला
पप्पांना मंचुरियन.
प्लेटमध्ये घेऊन जाते पप्पांना, पप्पांना कोरडा आवड. माझे ना पाठी दुखायला लागले. अर्धे टाकून देते आणि अर्धे राहू देते. मुलं काय करता मग थोडं लागता लागता घेता ग्रेव्ही एका साईडला आणि मग लावून लावून बी खात. आणि कृषाला मेन म्हणजे ग्रेव्ही खूप आवडते. आओ आणू का तिकडे जेवण? ठीक आहे, करा चेंज.
कपडे.
हा बदला कपडे चेंज करून घ्या. आईला बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए,
Happy birthday to you.
Happy.
To you, happy birthday to you, happy birthday to you.
अरे असं उठून खायला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. दाखवा वरचं वाट.
अय. अरे तुला खायला दिला मी.
काय मग, काय गिफ्ट पाहिजे तुला? गिफ्ट
काय म्हणतो होते पार्सल?
काही
काय म्हणा भारी आहेत का?
कंपास बॉक्स
तुला एक दिलं का रे? तुला एक दिलं?
एकच होतं.
एकच सिंगल मागा तुम्ही म्हणे सिंगल माग.
ती दोन मागणार होती, एक भाऊजी एक माझ्या एक दोन मागणार.
तर या सर्वजणी केक खायला आणि सर्वांनी माझ्या कृष्णाला हॅपी बर्थडे विश करा. तर दोन केक बनवले मी आणि दिव्याच्या नावाचा पण कापून घे रे. हॅपी बर्थडे दिव्या, बघ व्हिडिओ मध्ये हा तुझ्या हे बघ, हॅपी बर्थडे दिव्या. दिव्या दिव्या तुझ्या नावाचा आहे ना, दादाला खाऊ घालते. आणि माझ्या भावाच्या मुलीचा पण बर्थडे आहे, तर तिला पण मी हॅपी बर्थडे विश करते. आणि सर्वांनी तिला पण हॅपी बर्थडे म्हणा आणि कृष्णाला पण. चला आता तुम्ही तर काही येणार नाही केक खायला आणि आम्हाला दोन केक संपवायचे. <laughs> आता एवढे कुठे एक ठेवून देऊ असं.
एक ठीक आहे हो.
मी करायला
तर चला, माझा बर्थडे तर होणारच नाही.
तुला बड्डे राही ना हो.
माझा बर्थडे <laughs> माझा बर्थडे केला नाही यावर्षी.
बस आटे पॅन्ट लागतं ना ते.
मला गिफ्ट पाहिजे.
बस आटे गिफ्ट लिवायचं ना तुला.
गेला गेलेला आहे हा.
साडी लिहाय नाही का?
तीन तीन साड्या.
कोणता कापस ते आऊ का
तो नका कट करा ना, मग हाच कट करा ना.
काही गाणं लाव ना ग.
काय करू, कट करी सणाले कट होई घ्या ना, कट होऊन गेला.
चल मम्मीचा राहिलाय ना ग.
Happy birthday to you. May God bless you.
Happy
Happy birthday to you.
इकडे ये ना कृष्णा, इकडे ये ना, इकडे ये का ताई.
Aha. To you. Aha.
हिचं चालय.
काप.
happy birthday to
Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday, Happy birthday, happy birthday to you.
खाऊ का तुम्ही?
May God bless you. May God bless you.
अरे
आणि केक इतका भारी झालाय ना, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि लेअर दाखवते मी जवळून. ए बाबू, पहिले खाऊन घ्या तुम्ही आणि मग आपले केकचे लेअर बघा. भारी झालं ना, एकदम टेस्टी झालाय.
एकदम टेस्टी.
अजून दोन केक होतील.
तो तर काय लिंका नाही का तसाच लागतो.
हा, चाळीसगाव. हा, मग घर तर घरनंच आणि ताजा फ्रेश. हा एक ठेवून देते मी. हा काय येड्यासारखी उभं राहून राहून खाशील का? त्याच्यात टाकून घे ना ते. अजून घेतो तर या खायला. भारी ना. पण झालं मंचुरियन इतकं भारी झालेलं होतं ना, तर थोडंसंच उरलेलं आहे. आता कृष्णा येता जाता खाऊन घेईन. दोन तीन वडे पडलेले आहेत. केक अर्धा खाल्ला गेला आणि एक तर तशाच्या तसा ठेवलेला आहे. दोन दिवस मुलं आरामशीर खातील, फ्रेश आहे त्याच्यामुळे दोन दिवस बी राहिला तरी चालतं. आमच्या साहेब कसं झालं जेवण? मस्त ना? आणि दिवसभर उभीच होती मी आज. बाजारात गेली, बाजार घेऊन आली, परत केक बनवले, मंचुरियन बनवले, कंटिन्यू उभी होती. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.